नाशिकच्या दिंडोरीत भर नागरी वस्तीत बिबट्याचा वावर असल्याचे आढळून आले. दिंडोरीतील जाधव आणि पिंगळे वस्ती परिसरात बिबट्या नागरिकांना दिसला असून नागरिकांनी बिबट्याचा परिसरातील मुक्त संचाराचा व्हिडिओ मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला. हा व्हिडिओ सध्या परिसरात व्हायरल होऊ लागला. परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागांना परिसरात पिंजरा लावून बिबट्या ताब्यात घ्यावा अशी मागणी करण्यात आली. तसेच नागरिकांनी परिसरात वावरताना सावधानता बाळगावी असे देखील आवाहन करण्यात येते. N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.